नमस्कार, मी सौ इंदू देवानंद मंडलवार. मी एक गवळण म्हणणार आहे. तुझ्या मुरलीने दंग झाले सारे रे, मन मोहिले माझे. तुझ्या मुरलीने गुंग झाले सारे रे, मन मोहिले माझे. मोहिले मन माझे, मोहिले मन, मोहिले मन माझे, मोहिले मन. तुझ्या मुरलीने, तुझ्या मुरलीने गुंग झाले सारे रे, मन मोहिले माझे. कुंजवनी जातो हरी मुरली वाजवीतो, कुंजवनी जातो हरी मुरली वाजवीतो. तुझ्या मुरलीने, तुझ्या मुरलीने तान भूक हरली रे, मन मोहिले माझे. मोहिले मन माझे, मोहिले मन, मोहिले मन, मोहिले मन. अष्टमीच्या दिनी रंग खेळतो हारी, अष्टमीच्या दिनी रंग खेळतो हारी. पिचकारी भिजवूनी भिजविल्या नारी, पिचकारी मारुनी भिजविल्या नारी. तुझ्या रंगाने, तुझ्या रंगाने अंग झाले ओले रे, मन मोहिले माझे. मोहिले मन माझे, मोहिले मन, मोहिले मन माझे, मोहिले मन. तुझ्या मुरलीने, तुझ्या मुरलीने गुंग झाले सारे रे, मन मोहिले माझे. तुझ्या मुरलीची ऐकून ध्वनी, राधा गवळ्याची झाली दिवाणी. तुझ्या मुरलीची ऐकून ध्वनी, राधा गवळ्याची झाली दिवाणी. धूळ उडवीत गाई रानो राणी रे, मन मोहिले माझे. मोहिले मन माझे, मोहिले मन, मोहिले मन माझे, मोहिले मन. तुझ्या मुरलीने, तुझ्या मुरलीने गुंग झाले सारे रे, मन मोहिले माझे. तुझ्या मुरलीने गुंग झाले सारे रे, मन मोहिले माझे. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दन पूर्ण कृपेने, जिकडे पावे तिकडे ब्रह्माची दिसे, जिकडे पावे तिकडे ब्रह्माची कोंदले. तुझ्या दर्शनाने, तुझ्या दर्शनाने देहभान हरले रे, मन मोहिले माझे.
मोहिले मन माझे, मोहिले मन, मोहिले मन माझे, मोहिले मन. तुझ्या मुरलीने, तुझ्या मुरलीने गुंग झाले सारे रे, मन मोहिले माझे. तुझ्या मुरलीने गुंग झाले सारे रे, मन मोहिले माझे. गोपाल कृष्ण भगवान की जय.